amaravati जिल्ह्यातल्या गुरुकुंज मोझरी इथं 15 ते 22 ऑक्टोबर दरम्यान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव साजरा केला जाणार आहे. तर 21 ऑक्टोबरला राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली अर्पण केली जाईल. याबाबत अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळानं माहिती दिली.
ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रममध्ये 15 ते 22 ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. त्या दृष्टीने सर्वप्रथम पहिली पत्रकार परिषद आज अखिल भारतीय गुरुदेव सेवाच्या कार्यकारिणीच्या सभागृहामध्ये घेण्यात आली आणि त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या दृष्टीने काय कार्यक्रमाचं आयोजन केलं याची सर्व माहिती सर्व पत्रकार बंधूंना देण्यात आली आणि याची प्रसिद्धी आपण vidharbha, maharashtra आणि जागतिक लेवलवर प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची सूचना आणि त्यासाठी एक स्वतंत्र पत्रकार कक्ष गुरुकुंज आश्रममध्ये निर्माण केला जाईल आणि त्या दृष्टीने एक महाराजांचं कार्याची प्रसिद्धी जगभर कशी मिळेल या दृष्टीने संस्था आणि पत्रकार या दृष्टीने कार्य करतील आणि पुण्यतिथी महोत्सव यशस्वीपणे कसा साजरा होतील या दृष्टीने सर्व पत्रकारांची सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गुरु.